दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी गांधी चौक हिंगोली येथे कावड यात्रा महोत्सव समितीच्या वतीने कावड यात्रेचा समारोप आयोजित करण्यात आला होता. आमदार संतोष बांगर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शाल व शिवमूर्ती भेट देऊन स्वागत केले. सौ. निर्मलाताई पाटोळे, शिवसेना तालुका प्रमुख हिंगोली यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत केले. जिल्ह्याच्या विकासासाठी भरघोस निधी पुरविला जाईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यावेळी आमदार संतोष बांगर, आमदार बाबूराव कदम, माजी नगरसेवक श्रीराम बांगर, युवा जिल्हा अध्यक्ष राम कदम, माजी नगरसेवक गणेश बांगर, रत्नाकर उर्फ खल्ली बांगर, सुमित दत्तराव कांबळे, शिवसेना तालुका प्रमुख हिंगोली, अखिल भारतीय मातंग संघ जिल्हा अध्यक्ष हिंगोली, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे, समाजभूषण, महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सौ. निर्मलाताई पाटोळे, नितेश पाटोळे, गजूअण्णा लांबाडे, सचिनभाऊ नागुलकर, विष्णुभाऊ हरिमकर, संगीताताई, अभिषेक गजर, सतीश आव्हाड, राम आव्हाड, पांडुरंग कांबळे, रमेश खिलारे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आणि म्हणून संतांची परंपरा, त्यांचं संतांची शिकवण, वारकऱ्यांची शिकवण आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी एवढंच सांगतो, या महाराष्ट्राची, या मराठवाड्याची, या हिंगोलीची, या आपल्या सर्वांची या ठिकाणी सर्व काळची चिंता मिटू द्या. तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे येऊ द्या, हीच मी महादेवाकडे प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सर्व हिंगोलीच्या वतीने मी निर्मलाताई पाटोळे यांच्या वतीनं त्यांचं खूप महिलांच्या वतीने स्वागत करते. आज हिंगोली नगरीमध्ये कावड यात्रेसाठी स्वागतासाठी सर्व हिंगोलीचे शिवभक्त व तसंच पदाधिकारी, सर्व आपले लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हिंगोली जिल्ह्याच्या ठिकाणी कावड यात्रेमध्ये सामील झालेले आहेत. तरी सर्व शिवभक्त व कार्यकर्ते संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. तरी सर्व शिवभक्त, महिला मंडळ, बाळगोपाळ, मुलं, छोटे छोटे मुलं पण इथं सामील झालेले आहेत. आणि ही यात्रा कावड यात्रा कळमनुरी सिद्धेश्वर मंदिर इथून पायी सर्व शिवभक्त पायी आले, पण त्याला थोडाही थकवा नाही, खूप जोशमध्ये आहेत. आणि सर्व महिला, पुरुष, छोटे छोटे मुलं, एवढा उत्साह आहे. खूप कार्यक्रम म्हणजे खूप मोठ्या संख्येत, लाखाच्या संख्येने इथे.